नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो. राज्यातील शिक्षकांना मोठी आनंदाची बातमी. राज्यातील शिक्षकांसाठी महायुती सरकारचा मोठा निर्णय. जाणून घ्या काय मोठा निर्णय महायुती सरकार घेणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. हे अपडेट राज्यातील जिल्हा परिषद शाळेत कार्यरत शिक्षकांसाठी अधिक महत्त्वाचे आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की राज्यातील शिक्षकांचे विविध मुद्दे सध्या चर्चेत आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विविध मुद्द्यांसाठी सातत्याने शिक्षक संघटना पाठपुरावा करतात. यात शिक्षकांची रिक्त पदे, त्यांच्या बदल्या, पुरेशी पटसंख्या नसल्याने बंद पडणाऱ्या शाळा, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन असे मुद्दे नेहमीच चर्चेत राहतात. शिक्षक संघटनांच्या माध्यमातून काही मुद्द्यांवरून आंदोलन सुद्धा केले जात आहे. दरम्यान आठ डिसेंबर पासून उपराजधानी नागपूर येथे राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू असून या हिवाळी अधिवेशनातून या मुद्द्यांबाबत एक महत्त्वाचे अपडेट हाती आलेले आहे. शिक्षकांशी निगडीत काही मुद्द्यांवर विधिमंडळात सखोल चर्चा झाली. यावर महाराष्ट्र राज्य शासनाचे ग्रामविकास मंत्री जयेश कुमार गोरे यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. भाजप आमदारांनी उपस्थित केला महत्त्वाचा मुद्दा. मित्रांनो, भाजप आमदार मोहन मते यांनी झेडपी शाळांमधील शिक्षकांशी निगडीत अनेक मुद्दे मांडलेत. शिक्षकांची बिंदू नामावली, बदल्या, समायोजन आणि बंद पडणाऱ्या शाळांबाबतचा मुद्दा त्यांनी सभागृहापुढे मांडला. त्यावर गोरे यांनी सविस्तर उत्तर दिले. गोरे यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यात ऑक्टोबर अखेरपर्यंत सुमारे सहासष्ट हजार शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया पूर्ण झाली असून पटसंख्या कमी झालेली एकही शाळा बंद पडणार नसल्याचे आश्वासन त्यांनी दिले. ते म्हणाले की बिंदू नामावलीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. दरम्यान या प्रक्रियेमुळे येत्या शैक्षणिक वर्षात जून महिन्याच्या आधीच बदल्यांची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होणार आहे. दरम्यान शिक्षकांच्या बदल्यांबाबत सातत्याने शिक्षक संघटनांच्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा केला जातो आणि अशावेळी जी आर निघतो, शुद्धीपत्र काढले जाते. मात्र यामुळे आता शिक्षक बदल्यांबाबत जी आर ची संख्या फारच मोठी झाली आहे. त्यामुळे आता जुने सर्व जी आर रद्द करण्याची वेळ आली असून नव्याने शिक्षक बदली धोरण तयार करण्याची वेळ आली असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.